थोडासा प्रसाद आणलाय. आणि नाहीतर नका मंडळी, आम्हाला घरूनच सांगितलेलं होतं, कारण खूप गर्दी असते ना दिवसा पण, रात्रीचं तर भयानक गर्दी असते, पण दिवसा पण खूप गर्दी असते. तर आम्हाला घरून सांगितलं होतं, तुम्ही मोबाईल आणि पैसे सांभाळा. तर दादू, दादू, कुठं जायचं आपल्याला? भू जायचं उरसात, यात्रेत. आमचा उरूस परभणी इथला. मोबाईलचं कवर दाखवा. पण आम्ही दिवसा आलेलो आहे, संध्याकाळी तर खूप मोठा गर्दी असते. घेतलं का दाखव. काय म्हणताय त्या कसलं कवर?
महाराष्ट्रीयन.
महाराष्ट्रीयन कवर.
Pink colour.
हा? दर्शन झालं ना आपलं छानपैकी. काय घेते? हे जोड कितीला आहे?
250.
किती?
250.
250. बापरे, आपला दादू भीतेच बसायला. बसतो का दादू? आ बसतो? नको, भीत आहे ना तू. दोघं बसा ना. काय दादू द्याय द्याय ना, बस नाही ना. दादू, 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 बाय बाय कला. 6:45 वाजले आता.
1.75 तास.
हो, तरी किती घाई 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 आहे उरसामध्ये.
5ला ना आलो होतो.
म्हणून 3ला आलो.
हा, पिठाची गिरणी ती बघायला वेळ गेला ना दुकानामध्ये.
तिथं 5ला झालं.
हा, तिथं उरसात 5ला आलो. तू काय इडली खायला? दादू मस्त कडेवर बसून आमचे पाय गेले फिरू फिरू.
बसायला पाहिजे होता ग.
हा. <laughs> आम्ही तर मंडळी आता परभणी 7ला आलो होतो. आल्याच्या नंतर खूप आम्ही थकून आलो होतो उरसामध्ये, यात्रेमध्ये फिरून फिरून. आल्यानंतर जेवण वगैरे केली. आता 8:30 8:45 वाजलेले आहेत. तर चला तर म्हणलं तुमच्याशी थोडंसं बोलावं आणि व्हिडिओचा शेवट करावं. तर नाही का मंडळी, आमच्या परभणी जिल्ह्यात खूप मोठा उरूस असतो, तुरुत पिरायचं यात्रा भरते. तर खूप आजूबाजूचे खेडेपाड्यातले पूर्ण पूर्ण खेडेपाड्यातले लोक असतात. आणि उरूस म्हणजे नाही का यात्रा रात्रीची जास्त गर्दी असते. पण रात्रीचं ते असे खूप पाकिट मार असतात ना, चोरं हे ते फिरतात, म्हणून बायका सहसा रात्रीचं जायला नको म्हणतात. तर आम्ही नाही का दरवर्षी पण मी दिवसाच आम्ही जात होतो उरसामध्ये. तर चला म्हणलं, आणि उरूस नका 1 तारखेपासून सुरू झालेलं आहे. तर आज किती तारीख आहे? तर 11 तारीख आहे आज. तर चला म्हणलं, आणि नका 1 तारखेला उरूस सुरू झालेलं आहे. तर 15-16 तारखेपर्यंत असतो उरूस, 15-16 दिवस चालतो. इतकी म्हणजे मोठी यात्रा असते उरुसाची. तर चला म्हणलं आज तुरजपिराचं दर्शन पण घ्यावं. आणि उरूस आता झाले, आपले तर लेकरं मोठमोठे झाले, पण आता पुढं सुनबाई छोटासा नातू आहे बाळ, तर चला म्हणलं त्यांना दर्शन पण घेऊन यावं. आणि थोडंसं यात्रेत आता आपण सगळंच आपल्या घरात असते, पण म्हणलं चला थोडंसं फिरून पण यावं. म्हणून आम्ही आज दुपारी लवकरच गेलतो, 2-2:30 वाजता. थोडंसं परभणीत पण गेलतो काम आहे म्हणून बाकी, आणि नंतर आम्ही उरसात गेलतो. तर म्हणलं येताना मी थोडंफार सामान आणले. तर पहा आपल्या घरात तर सगळंच असते, पण म्हणलं चला आवश्यक ते म्हणलं आता गेल्यासारखं काहीतरी. तर पहा मी उरसातून आता कप तर आहेतच घरी चहाचे, तर मला हे कलर खूप आवडला आणि डिझाईन पण कपाचे. तर चला म्हणलं एक 6 कप पण आणले चहा पिण्यासाठी. आणि त्यानंतर नका सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला या बरण्या खूप आवडल्या, 2 बरण्या खूप आवडल्या. तर पहा या कलरची पण नव्हती दुसरी आणि या कलरची पण नव्हती. तर चला म्हणलं या कलरची एक आणि या कलरची एक आणली. यात मीठ ठेवता येते, लोणचं ठेवता येते, चिनी मातीच्या भरण्या. तर मला एक खूप छान कलर आवडला म्हणून ह्या 2 बरण्या पण आणल्या. आणि हे पा पोराला आता छोटंच बाळ आहे, 1-1.5 वर्षाचा नातू, पण म्हणलं चला याच्यात कसे पाहिजे नळी आहे अशी मधून, तर याला पाणी प्यायला सोपं जातं म्हणून चला म्हणलं त्याच्यासाठी एक बॉटल पण आणलेली. आणि त्याच्यासाठी खेळणं पाहे. आता इतकं खेळणं आहे ना घरात, रिक्षाचं 2-3 नमुन्याचे खूप खूप असे खेळणे आहेत, 2 टोपले भरलेत. तरी पण म्हणलं चला हे याच्याकडे बोट दाखवू लागलं, तर हे खेळणं पण आणले त्याच्यासाठी. आणि एका सुनबाईसाठी तिच्या आवडीच्या पसंतीच्या.
बांगड्या आणलेत. आणि नाही काय उरसात यात्रेत काय पण महागच असतं, पण चला आता पोरी सोरीना घ्या वाटतं. त्या पाय तिनं बांगड्याचा जोड आणलेला आहे. आणि हे पाय हे पिना, कारण मी कधी कधी बुचडा आंबाडा पाडते तर, आणि तिला दोघीला पण काम येतात म्हणून हे पिनाचं पाकिट पण आणले. आणि हे पाय हे काय म्हणतात ना मंडळी, मला नाही याचे नाव घेऊन मी असं मेकअपचं काय वापरत नाही, तेवढं मी याच्याकडे काय लक्ष करत नाही. तर ह्या पाय सुनबाईनं आणले तिच्यासाठी हे. आणि ह्या पाय हे पण हे सगळं मेकअपचं हे. ह्या पाय हे पिन आहेत आणि हे ह्या पण पिन आहेत. आणि याला काय म्हणतात, काजळ का?
हो.
हां, हे सगळं मेकअपचं तिच्यासाठी आणलेलं आहे हे. आणि तिच्या मोबाईलला कवर जुनं झालं होतं, तर ह्या पायी कसलं महाराष्ट्रीयन कवर म्हणतात हे कवर. तर आम्हाला सांगितलं होतं तुम्ही मोबाईल बाहेर काढू नका, पैसे मोबाईल सांभाळा. तर तरी पण मी तेवढ्यातून थोडा थोडा व्हिडिओ शूट केला. ते पाळणे वगैरे खूप होतं काय काय खेळण्यासारखं लहान मुलांना. पण माझा नातू नाही का खूप छोटा आहे, 1.5 वर्षाचा, तो एकटा बसू शकत नव्हता. आणि सुनबाई पण म्हणली मला नाही म्हणली का ती भीती असं कशात बसायला नको म्हणली. तर खूप काय खेळण्यासारखं होतं छोट्या लहान लहान लेकरांना. तर चला म्हणलं, आणि आम्ही परभणीतूनच आम्ही त्या उरसातलं म्हणजे कसं हॉटेल जेवण सगळं होतं, पण कुठलंही तेल असतं कसंही असतं, आम्ही तिथं काय नाही. आम्ही इथं परभणीत आल्यानंतर थोडंसं इडली वडा सांबार असा थोडासा नाश्ता केला आणि 7 वाजता घरी आलो. तर चला तर मंडळी, आमच्या परभणी जिल्ह्यातला उरूस म्हणजे यात्रा खूप मोठी असते. तर चला मला यावर्षी तुमच्याशी थोडक्यात शेअर करावं आमच्या इथल्या परभणी जिल्ह्यातल्या उरसाची यात्रेचा ब्लॉग. तर कसं वाटला माझा आजचा छोटासा ब्लॉग, आवडला जरूर जरूर कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला असाल नवीन असाल तर लाईक शेअर करा, न विसरता सबस्क्राईब करा.